संक्रांत विशेष आज आपण तिळगुळाचे लाडू बनवतोय आणि ही रेसिपी अगदी प्रमाणबद्ध मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि विशेष म्हणजे हे लाडू बनवताना मी चिक्कीचा गूळ वापरलेला नाहीये, तर साध्या गुळातच हे लाडू मी बनवलेले आहेत, तरीही एकदम खुसखुशीत चविष्ट असे हे लाडू बनलेले आहेत. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत हे लाडू अगदी सहज खाऊ शकतात असे खुसखुशीत लाडू मी बनवलेले आहेत. शिवाय हे लाडूचं मिश्रण शेवटीपर्यंत सुद्धा अगदी लाडू छान वळता येतील यासाठी एक सोपी अशी ट्रिक मी सांगितलेली आहे, त्यासाठीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर सगळ्यात आधी तर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, साधारण 100 ग्रॅम इतके शेंगदाणे आहेत. अर्धा कप इतके कपाने मोजले तर शेंगदाणे मी घेतलेले आहेत. शक्यतो शेंगदाणे घेताना आहे ना, जे नवीन आलेले असतात ना मार्केटमध्ये तेच घ्यायचे आहेत आणि साधारण मध्यम आचेवर ते शेंगदाण्याला असे तडा जाईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत आणि याचं साल काढून घ्यायचं आहे. त्याचसोबत मी इथे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. हे पांढरे तीळ घेतलेले आहेत मी. जर तुम्हाला गावठी मिळाले ज्याचा रंग थोडासा ब्राऊन असतो तर तेही चालतील, पण मला तसे मिळालेले नाहीयेत म्हणूनच मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. जे छोटे सफेद तीळ असतात ते घेतलेले आहेत आणि हे तीळ मी 2 बॅचमध्ये भाजून घेतलेले आहेत. साधारण मध्यम आचेवरती मी हे मध्यम टू लो मीडियमवरतीच मी हे भाजून घेतलेले आहेत. गुलाबी रंगावरती असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे मुख्य काय आहे, तडतड असे वाजले पाहिजेत इतपत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कच्चेही ठेवायचे नाहीयेत आणि करपवून हे टाकायचे नाहीयेत. आणि शेंगदाणे सुद्धा भाजून याचं साल काढून घेतलेलं आहे. काही ठिकाणी या शेंगदाण्याचा जो मधला डोळा असतो तो काढला जातो आणि बऱ्याच जण असं म्हटलं जातं की पित्त होतं म्हणून काढला जातो, तुम्ही तसं काढून घेऊ शकता. आणि आता इथे मी गूळ घेतलेला आहे, साधा गूळ घेतलेला आहे. साधारण मी इथे श्रीछाप गूळ वापरते, तो मला आवडतो आणि तो असा खुसखुशीत सुद्धा असतो, कडक नसतो. आणि हे बघा, असं मी सुरीने चिरून घेते हा गूळ, तर तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता, पण त्याची काही आवश्यकता नाहीये, तर मी इथे चिरूनच घेतलेला आहे. आणि वजन काट्यावरती याचं वजन सुद्धा तुम्हाला सांगते, तर साधारण 350 ग्रॅम हा गूळ आहे. तुम्ही 350 ते 400 ग्रॅम गूळ घेऊ शकता. आता तुम्हाला मी कप मेजरमेंटने सुद्धा मोजून दाखवणार आहे. साधारण माझ्याकडे हा मोठा स्टीलचा मेजरमेंट कप आहे आणि एक वाटी सुद्धा आहे ज्याच्याने आपण भाजी किंवा आमटी घेतो ती वाटी. तर आता वाटीने मोजून दाखवते तुम्हाला. साधारण सपाट अशा 3 वाट्या इतका हा गूळ झालेला आहे. हे बघा, मी वरती कडेपर्यंत किंवा शीर लावून असा गूळ घेतलेला नाहीये, तर काठापर्यंतच गूळ घेतलेला आहे. आणि आता कप मेजरमेंटने तुम्हाला सांगायचं झालं तर हे जे तीळ आहेत ना ते बरोबर 3 कप तीळ आहेत. साधारण शीर लावून असे तीळ आहेत 3 कप आणि बरोबर 2 कप इतका हा गूळ आहे. जर तुम्ही 400 ग्रॅम गूळ घेतलात ना तर बरोबर शीर लावून 2 कप होईल आणि साधारण मी 350 ग्रॅम गूळ घेतलेला आहे म्हणून हा सपाट असा गूळ घेतलेला आहे. आता एका जाड बुडाच्या कढईमध्येच साधारण मध्यम आचेवरती मी आधी ही कढई छान तापून घेतलेली आहे आणि आता ही मध्यम आचच ठेवलेली आहे. साधारण हा गूळ विरघळतोय म्हणूनच, आणि गूळ घालून घेतलेला आहे आणि सतत ढवळून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण लोही ठेवायची नाहीये किंवा हायही ठेवायची नाहीये, म्हणजे फास्टही गॅस ठेवायचा नाहीये, तर मीडियम ठेवलेला आहे. आणि या गुळाचे जे खडे आहेत ना ते अशा पद्धतीने मी पूर्णपणे वितळून घेतलेले आहेत. आता एकीकडे हा गूळ विरघळलेला आहे आणि एकीकडे मी हे बघा या पातेलीमध्ये पाणी सुद्धा तापायला ठेवलेलं आहे, का ते पुढे सांगतेच. आता बघा या गुळाला अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला इकडे तिकडे कुठेही जायचं नाहीये, सगळं तयार ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला वेळ वाचेल, इकडे तिकडे वेळ जाणार नाही नंतर. कारण जेव्हा पाक होतो ना त्यानंतर जेव्हा आपण मिश्रण एकत्र करतो ना तेव्हा आपल्याला पटापट पटापट अशी फास्ट प्रोसिजर करायची असते या लाडवांची. आता साधारण तुम्हाला हा पाक मी चेक करून दाखवते. पाक चमच्याने या थंड पाण्यामध्ये ओतला ना की जास्त स्प्रेड होत नाही, एकाच ठिकाणी राहतो. आणि असं हातावरती घेतलं तर हे बघा जेलीप्रमाणे हे ताणलं सुद्धा जातं. अशा पद्धतीचा पाक जर आपल्याला लाडू लहान मुलांनी आणि वयोवृद्धांनी खायला हवे असतील तर ठेवायचा आहे. आपल्याला जर कडक लाडू थोडेसे आवडत असतील तर यापेक्षा अजून 2 मिनिटं तुम्ही हा पाक शिजवून घेऊ शकता, 2 ते 3 मिनिटं. म्हणजेच हा पाक आहे ना थोडासा कडक होईल, यापेक्षा थोडासा जास्त कडक होईल. किंवा जर तुम्ही म्हणजे मिश्रण हे पाण्यामध्ये टाकल्या टाकल्या जर असं पसरलं ना तर ते लाडू इतकेसे छान होत नाहीत, म्हणून परफेक्ट असा गूळ करून घ्यायचा आहे. साधारण गूळ विरघळल्यानंतर पुढे बरोबर 5 मिनिटं आपल्याला गूळ शिजवायचा आहे. हे तुम्हाला टाइमसुद्धा मी सांगितलेलं आहे. आता गूळ चांगला खळखळून असा उकळी आली आणि परफेक्ट झालेला आहे हा पाक, सॉरी. आणि आता यामध्ये सगळं मिश्रण घालून घेतलेलं आहे, म्हणजे तीळ आणि शेंगदाणे. तर मी यामध्ये शेंगदाणे अर्धेच ठेवलेले आहेत, अखंडच ठेवलेले आहेत, कारण शेंगदाण्याचं कूट वगैरे केलेले मला आवडणार नाहीत आणि तिळगुळामध्ये आहेत ना अखंड शेंगदाणे छान दिसतात. तर यामध्ये मी वेलची पावडर सुद्धा घातलेली आहे, छान मिश्रण मिक्स करून घेतलं. आणि आता मात्र मी जेव्हा आपला हा पाक जो व्यवस्थित तयार होतो ना तेव्हा आपण गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आहे आणि मग प्रोसेस पुढची करायची असते आहे. नाहीतर काय होतं, पाक जास्त कडक तयार होऊ शकतो, म्हणून लगेचच गॅस आपण कमी सुद्धा करायचा आहे. आता आपले जे चमचे वगैरे आहेत ना ते क्लीन करून घ्यायचे आहेत आणि मिश्रण गरम होतं म्हणून मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. आणि लगेचच हे मिश्रण बरोबर दुसऱ्या मिनिटाला खाली घेतलेलं आहे. साधारण एक चमचाभर यावरती तूप घातलेलं आहे आणि चमच्याने पुन्हा एकदा ढवळून घेतलेलं आहे. आता मी तूप सगळ्यात सुरुवातीला घातलेलं नव्हतं, शेवटी घातलेलं आहे, कारण यामुळे आहे ना लाडू छान मऊ होतात, चविष्ट सुद्धा होतात, सगळ्यांना खाता सुद्धा येतात. तुम्ही पाहिलंच आहे की मी गुळाचा पाक बनवताना मी एक चमचाभर सुद्धा पाणी वापरलेलं नाहीये किंवा तूपही वापरलेलं नाहीये, तरी सुद्धा हे लाडू आहेत ना एकदम उत्तम आणि चविष्ट झालेले आहेत. मिश्रण अजूनही गरम आहे आणि गरम असताना हे लाडू आहेत ना छानसे वळले जात नाहीत आणि म्हणूनच हे बघा माझ्या पहिल्या लाडवाचं असं झालेलं आहे. तर साधारण तुम्हाला जर एकाच मेजरमेंटचे जर बनवायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीचे जे मेजरिंग कप सोबतचे चमचे असतात ना ते घेऊन तुम्ही मोजून मोजून हे लाडू वळू शकता, जेणेकरून एकसारखे गोल येतील. पण नंतर मी काही असं केलेलं नाही, हातानेच घेतलेलं आहे, कारण आपल्याला पटापट पटापट हे मिश्रण गरम असेपर्यंतच लाडू वळायचे आहेत.
आता हे लाडू बघा तुम्ही किती मस्त आणि पटकन असे वळले जातात. आता लाडू बनवण्यासाठी हे तिळगुळाचे एकदम सोपे आहेत. म्हणजे डाव्या हाताचा आणि उजव्या हाताचा आपला जो खोल खड्डा होतो ना, त्या खड्ड्यामध्येच आपल्याला हे लाडू करायचे आहेत. आणि हे जे बाजूचे तळवे आहेत ना हाताच्या, ते बरोबर तळव्यावर तळवा असा घासला जातो आणि मध्यात हा लाडू असतो. अगदी 5 सेकंदांमध्ये हा लाडू वळून तयार होतो. 5व्या सेकंदाला इतके पटकन असे लाडू वळून होतात. आणि त्यासाठीच आपण जे मिश्रण घेणार आहोत ना ते मात्र परफेक्ट घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी अर्धे लाडू वळलेले आहेत आणि हे मिश्रण आहे ना ते बरोबर कडक झालेलं आहे. म्हणजे आता हे लाडू अजिबात वळले जात नाहीयेत. तर यासाठी काय करायचं आहे, आपण जे मगाशीच गरम पाणी ठेवलेलं होतं ना करायला, ते मी या वाडग्यामध्ये घेतलेलं आहे आणि यावरती ही जी कढई आहे ना ती ठेवून घेतलेली आहे. आता तुम्हाला खरं सांगू का, तर तुम्हाला हे दाखवण्यासाठी म्हणून मी हे जे पाण्याचं भांडं आहे ना ते आत्ता ठेवलेलं आहे. पण तुम्ही करताना किंवा मी सुद्धा करताना जेव्हा आपण हे लाडू वळायला सुरुवात करतो ना तेव्हाच ठेवायचं आहे, जेणेकरून आपण लाडू वळेपर्यंत शेवटाचं जे मिश्रण राहतं ना ते काय गरमच राहील आणि आपल्याला उठायला लागणार नाही, तिथून लाडू वळूनच आपण उठू. पण तुम्हाला समजून सांगण्यासाठी म्हणूनच मी हे जे कडक झालेलं मिश्रण आहे ते दाखवण्यासाठी म्हणूनच हे मी पाणी आधी ठेवलेलं नव्हतं, तर ते आता ठेवलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखं जर असं केलं असेल तर आता काय करायचं आहे, त्या पाण्यामध्ये ही कढई ठेवायची, त्यामुळे कढई गरम होते आणि हे मिश्रण आहे ना ते हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात होते. आणि आणखीन सोपं म्हणजे यावरती अजून झाकण सुद्धा ठेवून द्यायचं आहे. म्हणजे बघा खाली वाडग्यामध्ये गरम गरम कडकडीत असं पाणी आहे, त्यावरती आपण मिश्रणाची कढई ठेवलेली आहे आणि झाकण सुद्धा ठेवलेलं आहे आणि 5 मिनिटं ठेवून दिलेलं आहे. त्यामुळे आतल्या आत कढई गरम असते आणि आतल्या आत झाकण ठेवल्यामुळे एक वाफ सुद्धा तयार होते, ज्यामुळे हे मिश्रण आहे ना लवकर वितळते, विरघळते. आणि हे बघा अशा पद्धतीने हे मिश्रण छान असं पुन्हा मेल्ट झालेलं आहे. ही आहे की नाही सोपी ट्रिक, आणि ही तुम्ही नक्की फॉलो करा. आणि जर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने लाडू बनवत असाल ना तर मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. सगळ्यात आधी तर आपण जो चमचा घेतलेला आहे ना मिक्स करण्यासाठी तो मात्र पहिला लगेच क्लीन करून घ्यायचा आहे, त्यातलं काहीही ठेवायचं नाही, नाहीतर ते एकदा मिश्रण कडक झालं ना तर पुन्हा काढायला भारी पडतं किंवा आपलं एका लाडवाचं मिश्रण सुद्धा वाया जाऊ शकतं. आता आपण पुन्हा एकदा हे लाडू आहेत ना पटापट पटापट असे करायला घ्यायचे आहेत. आता तसंही काही अडचण येणार नाही. आता आपण पाणी ठेवलेलं आहे या कढईच्या खाली, त्यामुळे हे लाडू आहेत ना पटापट पटापट असे वळले जातात. तर आता हे लाडू मी असेच वळून घेते सगळे. आणि तुम्ही बघू शकता आता हे शेवटाचं जे मिश्रण आहे ते राहिलेलं आहे. पाणी अजूनही थोडं कोमट झालेलं आहे परंतु गरम आहे. आणि हे पाणी असं गरम कढईच्या खाली ठेवल्यामुळे आहे ना काय होतं, कढई गरम राहते आणि कढई गरम राहिल्यामुळे हे मिश्रण आहे ना गार होत नाही पटकन. आणि म्हणूनच बघा तुम्ही आत्ताही बघू शकता हे मिश्रण अजूनही परफेक्ट आहे, म्हणजे याचे लाडू छान असे वळले जात आहेत. किंवा कधी कधी काय होतं, शेवटाचे जे लाडू असतात ना ते इतकेसे गोल गोल असे येत नाहीत, ओबडधोबड होतात, परंतु लाडू मात्र वळले जातात, अगदीच मिश्रण हे सुकत नाही.
आणि हे बघा तुम्ही, आता हा शेवटचा लाडू मी वळून घेते, तरीही हा लाडू छान असा वळला गेलेला आहे. अजिबात कुठेही अडचण आली नाही. कढईला भरपूर सारं मिश्रण चिकटलेलं नाहीये. कढई सुद्धा आपली छान अशी क्लीन झालेली आहे. हो की नाही? आहे की नाही भन्नाट अशी ट्रिक? पाहिली आहे का तुम्ही आधी कधी? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बघा कढईला अजिबातच कुठेही काहीही राहिलेलं नाहीये. मी चमचे क्लीन करून घेतलेले आहेत, हो की नाही? आता बघा हे जे पाणी आहे, ही जी कढई आहे ना ती बाजूला घेते आणि आपले हे तिळगुळाचे लाडू आहेत ना ते सुद्धा बनवून झालेले आहेत. पाणी अजूनही कोमट आहे. आता हे पाणी आहे ना लगेच ओतून द्यायचं नाहीये, ते सुद्धा काय करायचं आहे ते मी इथेच सांगून टाकते तुम्हाला, थांबा. तर आता ही कढई मी आधी बाजूला घेते. इथे तिळगुळाचे लाडू सुद्धा झालेले आहेत. आपण काय केलेलं आहे हे बघा, तिळगुळ हे कढई आहे ना गरम पाण्यामध्ये ठेवल्यामुळे कढई अजूनही गरम आहे आणि जरी जाड असली तरीही गरम आहे. पण मला असं वाटतं की या मिश्रणासाठी जर पातळ कढई असेल ना तर गरम पाण्यामध्ये ठेवल्यावरती ती पटकन गरम होईल, पण ही मी जरा जाडबुडाचीच कढई घेतलेली आहे. तर आता हे तिळगुळाचे लाडू झालेले आहेत आणि या संपूर्ण मिश्रणामध्ये साधारण बरोबर 100च्या पुढे लाडू झालेले आहेत, कारण मुलींनी करता करता 7-8 लाडू खाल्लेले आहेत, ते मोजलेले नाहीयेत मी यामध्ये, पण 100च्या पुढे हे लाडू एवढ्या साईजचे झालेले आहेत. आता हे जे गरम पाणी आहे ना ते लगेच लगेच तिथल्या तिथे या कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे. म्हणजे ही कढई आपण घासली की हातासरशी जागेवर गेली. <laughs> आता ही काही सांगण्याची गोष्ट नाहीये, मला माहिती आहे सगळ्या गृहिणी माझ्यापेक्षा जास्त पटीने खूप हुशार आहेतच, पण तरीही मी आपलं गंमत म्हणून तुमच्यासोबत हे शेअर केलेलं आहे. तर सॉरी, तुम्ही राग मानू नका. तर मी हे गरम पाणी ओतून घेतलेलं आहे, कढईसुद्धा छान पटकन क्लीन करून टाकलेली आहे आणि हे तिळगुळाचे लाडू आपले छान असे तयार आहेत. आता जर तुम्हाला गरम पाणी कढईच्या खाली ठेवायचं नसेल तर तुम्ही मंद आचेवरती पुन्हा कढई गॅसवरती गरम करायला ठेवू शकता. ढवळून ढवळून हे मिश्रण मेल्ट करून घेऊ शकता आणि मग लाडू वळू शकता. पण त्याने काय होतं, कधी कधी पाक कडक होत जातो आणि त्यामुळे परिणामी लाडू काळपटही दिसतात आणि कडकही बनतात. आणि म्हणूनच मी ही सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जेणेकरून आपले जे लाडू आहेत ना ते सुद्धा पांढरे शुभ्र छान दिसावेत, काळपट होऊ नयेत आणि असे खुसखुशीत सुद्धा छान लाडू झालेले आहेत. म्हणजे ज्यांचे अगदी दात पडलेले आहेत ना ती सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. आता मी तुम्हाला फक्त हाताने तोडून दाखवते तर पटकन तुटतायत, पण हा जेव्हा लाडू तोंडामध्ये जातो ना तेव्हा पटकन विरघळतो, असा छान असा लाडू झालेला आहे. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा आणि जास्तीत जास्त शेअर केलात ना तर तुम्हाला सुद्धा या संक्रांतीला असे छान छान लाडू खाता येतील. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून बघताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढची रेसिपी तुम्हाला कोणती पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.